हाय, हॅलो, नमस्कार आणि रामराम मंडळी, मी ADVOCATE Aai तुम्हा सर्वांचे सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, सध्या आपण गुंठेवारी कायद्यासंदर्भात आणि त्यामध्ये झालेल्या सुधारणासंदर्भात सविस्तर माहिती घेत आहोत. आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण पुढील मुद्दे बघणार आहोत. नंबर एक म्हणजे जमिनीच्या तुकड्यांचे जे व्यवहार झाले आहेत ते व्यवहार नियमित करण्यासाठी जो अर्ज करायचा असतो तो अर्ज करण्यासाठी कोणत्या अटी आहेत, तो अर्ज कसा करायचा, अर्ज केल्यानंतर जी मंजुरी मिळणार आहे ती मंजुरी किती वर्षांसाठी वैध आहे आणि नंबर चार, तुकडेबंदी कायदा खरंच रद्द होणार आहे का, याबाबतची सविस्तर माहिती आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ बघण्याआधी तुम्हाला गुंठेवारी कायदा म्हणजे नक्की काय, सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुंठेवारी कायद्यात दोन हजार चोवीस साली ज्या महत्त्वपूर्ण सुधारणा झाल्या आहेत त्या सुधारणांविषयीची सविस्तर माहिती तुम्हाला बघायची असेल तर त्या व्हिडिओची लिंक मी वरती आय बटनवर आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तो व्हिडिओ तुम्ही आधी बघा आणि यानंतर तुम्ही हा व्हिडिओ बघितला तरी चालू शकते. आता दोन हजार चोवीसच्या सुधारणेनुसार अर्ज करण्यासाठी अटी कोणत्या ते बघूया. गुंठेवारी कायद्यानुसार एखादी पोट विभागणी नियमित करायची असेल तर त्यासाठी रीतसर अर्ज करावा लागतो. हा अर्ज करताना पुढील काही अटी निश्चित करण्यात आल्या आहेत. जी पोट विभागणी नियमित करायची आहे त्यासाठी आपल्याला न विकलेले आणि बांधकाम न केलेले असे किमान दहा टक्के भूखंड हे त्या नियोजन प्राधिकरणाकडे म्हणजे जे टाउन प्लॅनिंग अथॉरिटी आहे तिच्याकडे निहित करणे आवश्यक आहे. या प्राधिकरणाअंतर्गत विभागणीमध्ये नियमानुसार रस्त्यांसाठी जेवढे अंतर सोडणे आवश्यक आहे तेवढे अंतर सोडणे आवश्यक आहे. समजा एखाद्या प्रकरणामध्ये पर्यायी भूखंड किंवा नुकसान भरपाई मिळणार असेल तर ती जबाबदारी टाउन प्लॅनिंग अथॉरिटी म्हणजे नियोजन प्राधिकरण घेत नाही. त्याचप्रमाणे एखाद्या प्रकरणात याआधी जो हक्क अस्तित्वात नव्हता किंवा सिद्ध झालेला तो हक्क किंवा दावा या गुंठेवारीच्या निमित्ताने सिद्ध करून किंवा प्रस्थापित करून मिळणार नाही. म्हणजेच हे हक्क आणि दावे एक जानेवारी दोन हजार एक रोजी अस्तित्वात असतील त्यांनाच या गुंठेवारी कायद्याचा फायदा घेऊन ते हक्क आणि दावे नियमित करून घेता येतील. जेव्हा या गुंठेवारी कायद्यानुसार एखादे प्रकरण नियमित केले जाते म्हणजेच एखादी गुंठेवारी किंवा अनधिकृत पोट विभागणी जेव्हा नियमाधीन करण्यात येते तेव्हा त्या जागेला नागरी कमाल जमीन धारणा कायद्यापासून सूट मिळाल्याचे गृहीत धरण्यात येते. त्याचबरोबर हे नियमाधीन प्रकरण जे आहे ते नियमाधीन व्हायच्या आधी जर त्या संदर्भात कोणतीही न्यायालयीन प्रकरणे चालू असतील तर ती प्रकरणे नियमाधीन झाल्यानंतर समाप्त झाल्याचे मानण्यात येईल. ही प्रकरणे म्हणजे शासकीय विभाग आणि त्या जमिनीचा मालक यांच्यामध्ये चालू असलेली प्रकरणे असतील. मात्र जमीन मालकांमध्ये अंतर्गत जी काही प्रकरणे आहेत ती प्रकरणे मात्र या गुंठेवारीच्या नियमित करण्याने या प्रकरणांवर त्याचा कोणताही परिणाम किंवा फरक पडणार नाही.
आता हा अर्ज कसा करायचा ते आपण बघूया. सुरुवातीला प्रति जिल्हाधिकारी असे लिहून जिल्ह्याचे नाव व विषय तुम्हाला लिहायचा आहे. यानंतर तुमचे नाव, गाव, तालुका आणि जिल्हा लिहायचा आहे. जमीन विकणाऱ्या व खरेदी करणाऱ्या व्यक्तीचे नाव आणि पत्ता लिहून सदर जमिनीचे वर्णन, ज्यात गट नंबर आणि जमीन ज्या गावात येते त्या गावाचे, तालुक्याचे आणि जिल्ह्याचे नाव लिहायचे आहे. विहिरीसाठी जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर प्रस्तावित विहिरीचा व्यास फुटामध्ये नमूद करायचा आहे. शेतरस्त्याच्या बाबतीत जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर प्रस्तावित रस्त्याची लांबी, रुंदी, क्षेत्रफळ चौरस मीटरमध्ये लिहायचे आहे. ग्रामीण घरकुल योजनेसाठी जमिनीचे हस्तांतरण करण्यासाठी अर्ज असेल तर लाभार्थ्याने योजनेचा तपशील लिहायचा आहे. यानंतर मालकी हक्काच्या बाबतीत महसुली किंवा दिवाणी न्यायालयांमध्ये प्रलंबित असलेल्या विवादाचा तपशील लिहिणे आवश्यक आहे. यानंतर मी याद्वारे प्रतिज्ञापूर्वक असे कथन करतो करते की वर दिलेली माहिती माझ्या माहितीप्रमाणे व विश्वासाप्रमाणे खरी आणि बरोबर आहे. जर माहिती चुकीची असल्याचे निदर्शनास आल्यास मी लागू असलेल्या कायद्यानुसार शिक्षेस पात्र असेल असे लिहून अर्जदाराने सही करायची आहे. या अर्जासोबत भूजल सर्वेक्षण व विकास अभिकरणाने दिलेले ना हरकत प्रमाणपत्र विहिरीकरता, सहधारकांचे संमतीपत्र, जर जमीन भोगवटादार वर्ग दोनची असेल तर सक्षम अधिकाऱ्यांची परवानगी ही सर्व कागदपत्रे जोडणे आवश्यक आहे. आता या अर्जासाठी मंजुरी किती वर्षांसाठी वैध असेल ते बघूया. विहिरीसाठी, शेतरस्त्यासाठी किंवा व्यक्तिगत लाभार्थींसाठी केंद्र किंवा राज्य ग्रामीण घरकुल योजनेच्या प्रयोजनासाठी जमिनीच्या हस्तांतरणास जिल्हाधिकारी मंजुरी केवळ एक वर्षासाठी देतील. अर्जदाराच्या विनंतीवरून दोन वर्षांसाठी मुदतवाढ मिळू शकते, परंतु या काळात संबंधित कारणासाठी जमिनीचा वापर न झाल्यास मंजुरी रद्द केली जाईल. जर पुन्हा मान्यता हवी असेल तर शेतकऱ्याला नव्याने अर्ज करावा लागेल. महसूल व वन विभागाच्या शासन निर्णयानुसार शेतरस्ता, घरकुल किंवा विहिरीसाठी प्रमाणभूत क्षेत्रापेक्षा कमी क्षेत्र खरेदी विक्री करायचे असेल तर त्यासाठी जिल्हाधिकाऱ्यांची परवानगी बंधनकारक असेल. जिल्हाधिकाऱ्यांची मान्यता असेल तरच त्या क्षेत्राची खरेदी विक्री करता येईल. आता शेवटचा मुद्दा म्हणजे तुकडेबंदी कायदा रद्द होणार आहे का याविषयीची माहिती बघूया. महसूल अधिनियमातील तरतुदी अनुसार महाराष्ट्रात तुकडेबंदी लागू आहे. राज्य सरकारने दोन हजार चोवीसच्या अधिसूचनेनुसार तुकडेबंदी कायद्यात सुधारणा करत व्हिडिओमध्ये आधी सांगितल्याप्रमाणे अनेक सुधारणा करून गुंठेवारीची अट शिथिल करण्यात आली. या सुधारणेनुसार सरकारने जमिनीचे तुकडे नियमानुकूल करण्याचा निर्णय घेतल्यानंतर आता तुकडेबंदी कायदा रद्द होणार का असा प्रश्न आपल्याला पडला असेल. याविषयी स्पष्ट करताना एका सरकारी अधिकारी यांच्या म्हणण्यानुसार जमिनीचे तुकडे नियमानुकूल होत आहेत याचाच अर्थ तुकडेबंदी कायदा रद्द करण्याचा शासनाचा विचार आहे किंवा त्या दिशेने वाटचाल सुरू आहे. परंतु जोपर्यंत विधिमंडळात कायदा रद्द होत नाही तोपर्यंत मात्र तुकडेबंदी कायदा लागू राहणार आहे.
तर मित्रांनो, मी आशा करते की तुकडेबंदी किंवा गुंठेवारी कायद्याची डिटेलमध्ये आणि सविस्तर माहिती मी आधीच्या व्हिडिओमधून आणि या व्हिडिओमधून सांगण्याचा प्रयत्न केला आहे. त्याचबरोबर तुम्हाला मी हेही सांगू इच्छिते की या सुधारण्यानुसार तुमच्यापैकी कित्येक जणांचे जर जमिनीच्या तुकड्यांचे व्यवहार नियमित करायचे असतील तर तसा अर्ज करून तुम्ही ते व्यवहार नियमित करून घ्या. आता तुकडेबंदी कायदा रद्द होणार की नाही उत्तर आपल्याला येणाऱ्या भविष्यात शासनाकडून जो निर्णय घेतला जाईल त्या निर्णयावर आणि विधिमंडळात घेतलेल्या निर्णयावर समजून येईलच. तोपर्यंत माझ्या या दोन व्हिडिओंची माहिती घेऊन गुंठेवारी कायद्यानुसार किंवा गुंठेवारी कायद्याअंतर्गत तुमच्या ज्या जमिनींचे किंवा गुंठ्यांचे व्यवहार नियमित करायचे आहे ते व्यवहार तसा अर्ज करून नक्की नियमित करून घ्या. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ADVOCATE Aai या चॅनेलवर मी कायदेविषयक विविध माहिती मराठीमध्ये आणि कमी वेळात देत असते. भेटूया माझ्या पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन विषय घेऊन. धन्यवाद.